आणि कांद्याची पात जास्त घेतलेली आहे, मेथी थोडीच घेतलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे. तर मी धपाटे बनवणार आहे. तर 2 चाळण्या गव्हाचं पीठ, 1 चाळणी ज्वारीचं पीठ आणि बारकी छोटीशी एक वाटी बेसन पीठ आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, कांद्याची पात, कांदा कट करून टाकलेला आहे आणि थोडीशी मेथी टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ आणि हिंग टाकलेला आहे. आणि इथं मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरी आणि ओवा हे बारीक करून घेतलेलं आहे. हे पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. आधी हे पीठ हे चाळून घेतलेलं आहे मी, हे मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेणार आहे. आता मी टाकणार हिरव्या मिरच्याची, कारण त्या तिखट आहेत आणि मग मळताना ना खूप जास्त वेळ आपण असं मळत बसलो ते पीठ तर मग हाताची आग होते. थोडं थोडं आता हे होत आलं ना, नंतर मग ते ओवा, जिरी आणि लसूण, अद्रक हे टाकून घेणार आहे. यामध्ये ओवा, जिरी, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे टाकून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घेते. या धपाटे खायला. <laughs> मम्मी
कांद्याची पात बारीक बारीक चिरून टाकली असेल ना, चांगली चविष्ट लागते का?
हा, चांगले लागत आहेत ग.
रानातून आणते पात.
लय अशी चिरीले भाजी, शक्यतो अशी पान पानच घेतले. चिरी मागच्या वेळेस चिरली होती.
नाही तर भाजी की काय भाजी मला
हा चाललेत ना. धपाटा छान असं थापून घेतलेलं आहे. तर कोणी कोणी कसं हे असं मी एकच हे छिद्र पाडून घेतलेलं आहे, पाहू शकता. असे पाचशे करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे छान असं शिजतंय पण धपाटं आणि परततंय पण. तेल टाकून घ्यायचं साईडने आणि पलटी करून घ्यायची धपाट्याची. दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं.
तर खूप छान लागते दह्यासोबत हे धपाटे आणि नुसते खाल्ले तरी खूपच छान लागते तर खायला. हिरवेगार असे धपाटे पौष्टिक, त्यामध्ये मेथी आहे, कांद्याची पात, कांदा, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, लसूण, अद्रक, कोथिंबीर असा पौष्टिक असा नाश्ता आहे हा. मऊसूद छान झालेले आहेत. ज्वारीचं पीठ टाकलं म्हणजे खुसखुशीत होते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. या धपाटे खायला. तुम्ही काय म्हणतात याला, थालीपीठ म्हणतात का धपाटे म्हणतात, करून सांगा. छान असं भाजून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता दुसऱ्याही साईडने भाजून घ्यायचं आणि गरमागरम दह्यासोबत खायचे, थापून घ्यायचे. पाहू शकता दोन्ही साईडने छान असं भाजलेलं आहे धपाटं आणि बनवलेलं दही आहे धपाट्यासोबत खायला. धपाटा खायला गरमागरम. तर पहिलं धपाटं आपलं तयार झालेलं आहे खाण्यासाठी. आता एक झालेलं तर खाऊन पण घेतला मी.